वाचता येत नाही, तर फक्त अकरा माळी जप आणि अजून काही ज्या सेवा असतील त्या सेवा. तर मी पण एकदा विचार केला मग आपण पण करायचं. मग त्यावेळेस मम्मी पण करायची, पण मी काय त्याच्याकडे एवढं लक्ष नाही द्यायचं. आणि मग परत मी पण अकरा माळी जप सुरू केला, फक्त तीन अध्याय. म्हणजे ह्या ह्याच्या अगोदर कधी माहित नव्हतं स्वामी चरित्र सारामृत काय, गुरुचरित्र काय, कन्फ्युज व्हायचं गुरुचरित्र काय आणि स्वामी चरित्र सारामृत काय, म्हणजे असं कन्फ्युज व्हायचं की त्यामुळं अशीच आपली सेवा सुरू होते. आणि त्यानंतर पहिल्यांदा त्या भुजबळ मॅडम होत्या, त्यांनी सांगितलं की कर सेवा. मग ते मी त्यांच्याकडून स्वामींचं पाच गुरुवार केलते, म्हणजे रोज एक स्वामी चरित्र सारामृत अख्खं वाचवायचं वाचायचं पुढच्या गुरुवारपर्यंत ते अख्खं वाचायचं. आणि त्यानंतर त्या दिवशी जी पूजा असेल ती पूजा मांडायची, त्यानंतर महाराजांना नैवेद्य काय जे असेल ते. आणि मग पहिला गुरुवार होता आणि पहिल्या गुरुवारी सगळ्यांना माहिती महाराजांना पानाचा विडा लागतो खायला. तर आमचं बाहेर पान शॉप होतं, म्हणजे पहिल्याच गुरुवारी महाराजांनी साक्षात येऊन दर्शन दिलं. पानाचा विडा बनवायचा म्हणून आमचे बाहेर पान शॉप होतं पहिल्यांदा. त्यावेळेस मी तिथं महाराजांना पान विडा बनवायला गेलो आणि एक म्हातारे बाबा सेम टू सेम महाराजांगत दिसायचे, म्हणजे हुबेहूब कोण म्हणणारच नाही, म्हणजे असं महाराजांगतच दिसायचे. आणि त्या त्यांच्या मागं ना एक लोड बांधलेला होता, लोड बांधलेला होता एक. आणि ते आल्याला म्हटले भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. आणि म्हटले की अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि मला म्हटले मला भिक्षा दे म्हणून, म्हणून मी त्यांना काय पैसे असतील ते दिले. आणि जाताना ते म्हटले की जाताना पण म्हटले भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. आणि परत मी तरी विचार केला की हे थोडीच महाराज आहेत की हे म्हणतायत भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. परत थोडा वेळ विचार केला, ते जोपर्यंत समोर होते त्यावेळेपर्यंत लक्षातच आलं नाही. आणि मग परत ते आता ही तसा रोड आहे, तर ते आता इकडे दुकान आहेत, पुढे दुकान आहेत, इकडे शेजारी दुकान आहेत, तरी ते बाबा कुठेच गेले नाहीत, म्हणजे शेजारच्या दुकानात गेले नाहीत, इकडे गेले नाहीत. माझ्यापाशी त्यांनी भिक्षा घेतली आणि ते सरळ रोडने चालत गेले. आणि तिथं पुढे एक खंडोबाचं मंदिर आहे. आणि मी पण परत विचार केला की का बरं ते बाबा असं रोडनं, म्हणजे का बरं असं म्हटलं असेल भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. आणि मग परत तिथं जे खंडोबाचं मंदिर आहे, महाराजांचं पहिलं वास्तव्य अक्कलकोटमध्ये खंडेराव महाराजांच्या मंदिरात होतं. त्याचप्रमाणे मग महाराज त्या रोडने चालत गेले आणि तिथून तर पुढे कुठे जायला रोड नाही, असं जर का गेलं तर सरळच. आणि काहीतरी इकडे वाजलं म्हणून मी दोन मिनिटं इकडे बघितलं आणि म्हणजे असं इकडे बघितलं परत तिकडे बघितलं तर तिथं कोणच नव्हतं म्हणजे. आणि जसं तिकडे बघितलं तसं ते म्हणजे ते बाबा होते ते गायब झालते, म्हणजे साक्षात महाराज येऊन त्यावेळेस दर्शन देऊन गेलं. परत दुसरा परत दुसरा गुरुवार म्हणजे माझी इच्छा होती अक्कलकोटला जायचं, अक्कलकोटला जायचं. आणि मी महाराजांना म्हटलं की मला अक्कलकोटला जायचंय, बघा आता तुमच्या ह्यानेच. तर माझ्या लक्षात पण नाही, मी तर झोपलेलो. रात्रीच्या साडे दहा अकरा वाजलेल्या आणि ते खालचे हेमंत दादा ते स्वामी सेवेकरीच आहेत, पण म्हणजे आपल्या दिंडोरी प्रणित मधले नाहीत, ते असेच सेवा करतात. तर ते आले आणि ते म्हटले चला अक्कलकोटला. आणि म्हणजे माझा मी महाराजांना त्याच दिवशी म्हटलेलं की मला अक्कलकोटला यायची इच्छा आहे, मग काय करायचं. तर महाराज त्या दिवशी पण त्या दिवशी पण महाराज महाराजांनी मला अक्कलकोटला नेलं. दुसरा आहे गुरुचरित्राचं पारायण करायचं होतं. हे पारायण झाल्यानंतर गुरुचरित्राचं पारायण करायचं होतं तिसरा गुरुवार. तर लय ठिकाणी म्हणजे शोधलं गुरुचरित्र कुठं सापडतंय का, म्हणजे अख्ख्या पुस्तकामध्ये गुरुचरित्र खरं म्हणजे असतात गुरुचरित्र, पण अख्ख्या पुस्तकामध्ये गुरुचरित्र सापडलंच नाही. मग परत एका दादाच्यात होतं, तो म्हंटला बघू मी तुला सांगेल. आणि ज्या दिवशी गुरुचरित्र वाचायचं होतं अख्ख्या पुस्तकामध्ये गुरुचरित्र सापडलं नाही. आणि त्यानंतर तो दादा घरी घेऊन आला ते गुरुवारी, आणि म्हणजे गुरुवारी महाराजांच्या रूपात गुरुचरित्र सुद्धा घरी आलं. तीस त्यानंतर चौथा गुरुवार, आणि जी महाराजांच्या जसं महाराजांची ज्या गुरुवारी पूजा मांडतो त्यावेळेस महाराजांच्या पुढे जी पिंड असते त्या पिंडीवर जो साप होता ना तो साप येऊन बसलेला. मी महाराजांना म्हटलं तुम्ही का काय हे, तर तो सापाला मी असं साईडला करायचं केलं तर तो साप अजिबात पिंडीवरून जात नव्हता. तर मग मी त्याच्यावर परत रुद्राभिषेक केला. जसा रुद्राभिषेक केला तसा तो साप दहा पंधरा मिनिटांनी लगेच त्या प्लेटच्या बाहेर आले. म्हणजे प्लेटमध्ये तांदूळ होते, त्या तांदळात पिंड होते. तर त्याच्या तो साप आला. आणि परत पाचवा गुरुवार, पाचवा गुरुवारी नैवेद्य असतो सगळ्यांना माहितच. तर तो सगळा नैवेद्य खायला आणि त्यातला सुद्धा महाराजांनी म्हणजे महाराजांना जे नैवेद्याचं ताट ठेवलेलं त्या ताटातला महाराजांनी असा एवढा एवढा भात खाल्लेला. आणि परत जे तुळस होती, मी तुळशीत नैवेद्य ठेवलेला. मी महाराजांना म्हंटल महाराज तुम्ही खरंच नैवेद्य ग्रहण केला का? आणि तर त्याच अर्ध्या एक तासात लगेच एक कुत्रा आलं. म्हणजे ते कुत्रं तर काय ओळखीचं नव्हतं ना, आमच्या इथं गेट होतं, त्यामुळे गेटच्या आतमध्ये तर काय कुत्रं येत नाही, पण ते तिकडून उडी मारून आलं. त्या जो तुळशीत जो नैवेद्य ठेवलेला तो सुद्धा ग्रहण केला. म्हणजे महाराजांनी नैवेद्य सुद्धा ग्रहण केला. जर आपण सेवा जर का चांगल्या प्रकारे करत राहिलो तर नक्कीच तुम्हाला पण अनुभव येणार आहेत. जसं की रोज अकरा माळी जप, तीन अध्याय हे आपण सगळ्या सेवेकरांनी केलेच पाहिजेत. तसंच आरतीला उपस्थित जर का तुम्ही राहिलात तर ज्या वेळेसपासून तुम्ही आरतीला उपस्थित राहाल तेव्हापासून तर अनुभव अजून जास्त वाढतील. म्हणजे ज्या वेळेस मी दिंडोरी प्रणित मार्गात नव्हतो त्यावेळेस आपण कसं म्हणजे थोडक्यात साधी भोळी सेवा, तरी त्यातून अनुभव येत होते. पण दिंडोरी प्रणित मार्गात जर का तुम्ही आला तर ज्या जी सेवा अगोदर आपण करत होतो त्या सेवेपेक्षा का अनुभव जास्त येतात, कारण की जसं की सगळं विधीपूर्वक.